तर त्याच्यावर इतिवृत्त लिहून ठराव लिहिणं हे सुद्धा महत्त्वाचे काम या सचिवाचे असतं. तर आपण म्हणतो की सचिव हा जो पद आहे हा कार्यकारी पद आहे. मग याची मगाशी सांगितल्याप्रमाणे कलम 9 नुसार या पदाची आपण नियुक्ती करत असतो, परंतु पदाची नियुक्ती करताना मग निकष काय असले पाहिजेत तर ते पण आपल्या कायद्यामध्ये दिलेले आहेत. तर सर्वप्रथम म्हणजे जो सचिव पाणी वापर संस्थेचा होणारा सचिव आहे किंवा पाणी वापर संस्था नियुक्त करणार आहे त्या सचिवाचे जे वय आहे ते 65 वर्षापेक्षा जास्त नसावं. त्याच्यानंतर त्या सचिवानं किमान 10 वर्ष म्हणजे 10वी पर्यंतची परीक्षा उत्तीर्ण असावा आणि याचाच अर्थ असा की त्या सचिव होणाऱ्या व्यक्तीला मराठी भाषेचं पुरेसं ज्ञान असावं, जेणेकरून तो पाणी वापर संस्था कार्यक्षमपणे सांभाळू शकेल. त्याच्यानंतर जर एखादा त्याला पूर्वानुभव असेल, म्हणजे एखादा माजी सैनिक असेल किंवा निवृत्त शिक्षक असेल किंवा याच्या आधी पाणी वापर संस्था म्हणा किंवा अन्य कोणत्या संस्थेमध्ये त्यानं काम केलेलं असेल तर अशा व्यक्तीला आपण सर्वात आधी प्राधान्य देतो सचिव म्हणून. तर सचिव हा पाणी वापर संस्थेचा एक अभ्यासू व्यक्ती असला पाहिजे आणि त्याला विविध विषयांचं ज्ञान असलं पाहिजे. तर विविध विषय म्हणजे कोणते, कारण जो सचिव आहे हा संपूर्ण पाणी वापर संस्थेमध्ये समन्वयाची भूमिका ठेवणार आहे. मग ते समन्वयाची भूमिका ठेवत असताना कोणकोणत्या विषय, कोणकोणत्या विभागाशी त्याचा संपर्क येतो. तर सचिव हा पाणी वापर संस्थेचा आहे, त्याच्यामुळे नुसतं पाणी वापर संस्थेचंच काम करून चालणार नाही. तर त्या नुसतं 9 लोकांची किंवा 12 लोकांची बॉडी आहे आणि ते 12 लोकांच्या बॉडीलाच मार्गदर्शन करण्याचं काम हे सचिवाचं नाही आहे. तर त्या अंतर्गत येणारे जेवढे काही लाभार्थी शेतकरी आहेत त्या सर्व लाभार्थी शेतकऱ्यांमध्ये समन्वय साधण्याचं काम सुद्धा सचिवाचं आहे. त्याच्यानंतर आपल्या गावामध्ये किंवा आसपासच्या परिसरामध्ये ज्या काही स्थानिक कार्यालये आहेत किंवा शासकीय कार्यालय आहेत, जसं कृषी विभाग असेल, त्याच्यानंतर विविध सोसायटी असतील, वित्तीय संस्था असतील, जलसंपदा विभाग असेल किंवा अन्य कोणतेही तलाठी कार्यालय वगैरे सर्व जे ऑफिसेस आहेत त्याच्या सचिवाचं येणं जाणं असलं पाहिजे किंवा त्याला त्याचा अभ्यास असला पाहिजे. त्याच्यानंतर सचिवाला कायद्याचं ज्ञान असलं पाहिजे. आता आपण म्हणतो महाराष्ट्र सिंचन पद्धतीचे शेतकऱ्यांकडून व्यवस्थापन हा कायदा सर्वप्रथम सचिवाला माहिती असला पाहिजे, कारण आपली जी पाणी वापर संस्था आहे ती 6 वर्षाची आहे, 6 वर्षांनी तिचा कार्यकाळ संपणार आहे. परंतु जो सचिव आहे तो सचिव निरंतर त्या पाणी वापर संस्थेचा सचिव म्हणून त्या ठिकाणी कार्यरत राहणार आहे. तर पाणी वापर संस्थेचा सचिव म्हणून त्याची नियुक्ती करताना पाणी वापर संस्थेलाच ठरवायचे आहे. सुरुवातीला असं होतं की पाणी वापर संस्थेकडे भाग भांडवल नसतो आणि अपेक्षित असं आहे की पाणी वापर संस्थेच्या व्यतिरिक्त दुसरा संचालक मंडळात येणारा व्यक्ती हा सचिव असतो. त्याच्यामुळे संचालक मंडळाच्या व्यतिरिक्त तो सचिव असला पाहिजे. परंतु आता होतं काय की पाणी वापर संस्था पाहिजे त्या प्रमाणात सक्षम नाही, त्यांच्याकडं पुरेसं भांडवल नाही, त्याच्यामुळं आणि सचिव हे पद मानधन देय करणारं पद आहे. परंतु पाणी वापर संस्थेकडं भांडवल नसल्यामुळं किंवा भांडवल नसल्यामुळं आपण पाणी वापर संस्थेमधलाच एक संचालक किंवा एक पदाधिकारी सचिव म्हणून नेमलेला आहे. तर सचिवाच्या मानधनाचा हा जो विषय आहे हा सर्वांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. अनेक लोकांसोबत जेव्हा चर्चा होते तेव्हा ते विचारतात की सचिव आम्हाला मानधन कधी मिळणार, परंतु आपल्या कायद्यामध्ये विभागाने किंवा शासनाने सचिवाला मानधन देण्याची कोणतीही तरतूद नाही. तर ती सर्वस्वी जबाबदारी ती पाणी वापर संस्थेची आहे. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे जेव्हा पाणी वापर संस्था सक्षम होतील, व्यवस्थित त्यांना पाणी मिळायला लागेल आणि त्यांचं ते स्वतःचं स्वतः व्यवस्थापन करतील, वसुली करतील, तेव्हा त्यांचं प्रत्यक्षात पाणी वापर संस्थेच्या सचिवाचं काम त्या ठिकाणी सुरू होणार आहे. तर त्या सचिवाचं मानधन किती असणार आहे आणि त्याच्यानंतर सचिव आपण पाणी वापर संस्थेमध्ये त्याचा कालावधी किती ठेवणार आहोत किंवा कधीपर्यंत तो कार्यरत राहू शकेल, हे सर्वस्वी जबाबदारी पाणी वापर संस्थेची आहे. तर हे जे सचिव आहे, सचिवाला जसं मगाशी सांगितल्याप्रमाणे कायद्याचं तर ज्ञान असायला हवं, परंतु वेगवेगळे जे काही अन्य विषय आहेत, म्हणजे माहितीचा अधिकार असेल 2005चा किंवा महाराष्ट्र पाटबंधारे अधिनियम असेल 1976चा कायदा किंवा 2004चा पाटबंधारे अधिनियम सुधारणा कायदा असेल किंवा शासनाकडून येणारे वेगवेगळे शासन निर्णय असतील जे वेळोवेळी आपल्या याच्यामध्ये ऑनलाईन पद्धतीनं आपल्यापर्यंत येत असतात, तर त्यांचं ज्ञान सुद्धा त्याला असणं आवश्यक आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आता आपल्याला सर्वांना माहिती आहे की आजचं युग हे माहितीचं युग आहे आणि सर्वांकडे अँड्रॉइड मोबाईल आहे. तर त्या सचिवाला, पाणी वापर संस्थेच्या सचिवाला पुरेसं तांत्रिक ज्ञान सुद्धा असणं आवश्यक आहे, जेणेकरून तो पाणी वापर संस्था प्रभावीपणे सांभाळू शकेल. कारण आपण सांगितलं आहे की पाणी वापर संस्था बाकी संचालक मंडळ हे जरी 6 वर्ष कार्यरत राहत असले तरी सचिव हे पद